लवकरच मुलांची शाळा चालू होते आणि मुलांच्या डब्यासाठी वेगवेगळे मेनू तुम्हाला सतत विचार करावा लागतो की काय द्यायचं, काय द्यायचं, काय द्यायचं. असाच एक मस्त भन्नाट पदार्थ आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे इंस्टंट पोहा बॉल्स. कसे करायचे ते बघूया. आता पोह्याचा आपण करतोय आज पौष्टिक नाश्ता. त्याच्यासाठी मी 1 वाटी जाड पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांद्या पोह्याला पोहे वापरतो तेच पोहे घेतलेत, व्यवस्थित चाळून घेतलेले आहेत. आणि ते आता ना 1-2 पाण्यामध्ये मी धुवून पण घेणार आहे. तर हे पाणी आपल्याला काढून टाकायचं. ठीक आहे. आणि थोडंसं पाणी घालून आता हे पोहे आपल्याला भिजवून ठेवायचे आहेत थोडा वेळ. पोहे भिजायला खूप वेळ लागत नाही, एक 5-7 मिनटं खूप झाली. इथे आता आपण ते पोहे भिजवून ठेवलेले आहेत, ते थोडा वेळ झाकून ठेवते मी. आणि दुसरीकडे मी पाव कप रवा घेतला आहे, बारीक रवा आहे, आणि तेवढंच पाव कप दही. हे देखील आपण व्यवस्थित मिक्स करून ठेवणार आहोत. आत्ता आपल्याला ह्याच्यात पाणी नाही घालायचं आहे, दह्यातलं जे पाणी सुटतं त्याच्यातच तो रवा भिजेल. इथे पोहे भिजतायत आणि इथे रवा भिजण्यासाठी एक परत 5 मिनिटं आपण हे ठेवून देऊ. इथे पाणी आपण उकळायला ठेवलेलं आहे, स्टीमर ठेवलेलं आहे. आता आपण पटकन हे जे पोहे भिजवले होते ते आधी व्यवस्थित मळून घेऊया. आपण ओले करून ठेवले होते, अगदी जर ते कोरडे झाले असतील तर थोडासा पाण्याचा हात लावा, पण पाणी खूप घालू नका. पोहे ओलसर असल्यामुळे ते व्यवस्थित लगेच मऊ होतात आणि एकजीव होतात. आता त्याचबरोबर इथे जे आपण रवा आणि दह्याचं मिश्रण केलेलं होतं ते पण छान एकजीव झालेलं आहे, ते पण मी घालते सगळं ह्याच्यात. आणि त्याचबरोबर आता आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया.
काढायला विसरले. थोडंसं मीठ, त्याच्यानंतर काळी मिरी पूड, थोडेसे चिली फ्लेक्स. लहान मुलं खाणार असतील तर त्या अंदाजाने तुम्ही नाही घातलेत तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर. हे सगळं आपण आता व्यवस्थित मिक्स करून घ्या. अगदी लिटरली आपण जशी कणिक मळतो ना तसं हे सगळं एकत्र करायचं आहे आपल्याला. छान मळून घ्यायचं आहे. इथे मी स्टीमरची जी जाळी असते ती घेतलेली आहे आणि त्याला मी थोडंसं तेल लावून घेते. आणि हातालाही माझ्या तेल आहे, थोडंसं दोन्ही हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करणार आहे मी. कुठलाही शेप तुम्ही देऊ शकता, तुम्हाला जो आवडेल तो शेप तुम्ही देऊ शकता. तुम्हाला लंबगोल करायचे असतील तर तसे करा, चपटे करायचे असतील तसे करा, कसेही करू शकता तुम्ही. बघू शकता सगळे आपले गोल करून झालेले आहेत. आता मी हे स्टीमरमध्ये ठेवते. साधारण एक 7 ते 8 मिनटं आपल्याला हे छान वाफवून घ्यायचं आहे. आपली 7-8 मिनटं झालेली आहेत. बघूया आपण आता. मी टूथपिक घेतलेली आहे, ट्राय करते. येस, झालेले आहे. गॅस बंद करते. काढूया, थोडं गार होऊ दे. इथे मी पॅन लावते गरम करायला आणि त्याच्यावर आपण थोडंसं तेल टाकूया. एक 2-3 चमचे तेल घ्यायचं आहे फोडणी करण्यापुरतं. ॲक्च्युली हे जे आहेत हे तुम्ही असे पण खाऊ शकता. तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट झालेत. हे असे पण छान लागतात, पण आपण फोडणी देऊन त्याला अजून जरा चटपटीत करणार आहोत. मोहरी घालते, मोहरी तडतडली, गॅस बारीक करायचा आहे. थोडेसे तीळ घालते आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, 2 मिरच्या घेतले आणि आता हे आपले सगळे बॉल्स त्याच्यात घालते. हे अजून चटपटीत होण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं काळी मिरी, थोडेसे अजून चिली फ्लेक्स आणि थोडीशी कोथिंबीर. त्याचबरोबर मी थोडेसे मिक्स हर्ब्स घालते, साधारण एक पाव चमचा. त्याच्याने ते छान चटपटीत होतील आणि एक वेगळीच टेस्ट येईल त्याला. येस, झाले आपले मस्त पोह्याचे इन्स्टंट बॉल्स तयार आहेत. तर मंडळी, आपले मस्त इंस्टंट पोहा बॉल्स तयार आहेत. अगदी घरी असलेल्या पदार्थांपासूनच इतका चटपटीत पदार्थ होतो हा आणि लगेच अगदी फास्ट होतो. तर नक्की ट्राय करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.